नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. 31 डिसेंबर रोजी न्हावा शेवा वाहतूक शाखेच्या वतीने उलवे नोड आणि JNPA बंदर परिसरात विशेष नाकाबंदी. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांना सावधानतेचा इशारा. 31 डिसेंबर रोजी 31st मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी नागरिक हे आपल्या कुटुंबासह व मित्रपरिवारासह घराबाहेर पडतात. यावेळी काही वाहनचालक हे नियमांचे उल्लंघन करून तसेच दारू पिऊन आपली वाहने चालवत असतात. अशा वाहनचालकांवर करडी नजर ठेवण्यासाठी न्हावा शेवा वाहतूक शाखेच्या वतीने उलवे नोड आणि JNPA बंदर परिसरात विशेष नाकाबंदी करण्याचा निर्णय हा नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार घेतला आहे. तरी 31stचा आनंद लुटण्यासाठी बाहेर पडणाऱ्या वाहनचालकांनी विशेष खबरदारी घ्यावी, असे आवाहन न्हावा शेवा वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक GM Mujawar यांनी केले आहे. न्हावा शेवा वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक GM Mujawar यांनी सांगितले की न्हावा शेवा वाहतूक शाखेच्या वतीने रहदारीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्याच्या उद्देशाने तसेच वाहन अपघातांना आळा घालण्यासाठी चालू वर्षी माहे डिसेंबर अखेर आतापर्यंत मोटार वाहन कायद्याखाली एकूण 31,600 वाहन चालकांविरुद्ध विविध कलमांखाली दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या संबंधित वाहन चालकांना एकूण 2,88,33,000 इतक्या रकमेचा दंड आकारण्यात आला असून सदर दंडापैकी एकूण रुपये 44,66,700 इतकी दंडात्मक रक्कम वसूल करण्यात आली आहे. सदर कारवाई अंतर्गत रस्त्यावर चुकीच्या ठिकाणी वाहने पार करून रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या 14,450 वाहन चालकांविरुद्ध, विदाऊट हेल्मेट दुचाकी वाहन चालवणाऱ्या 9,545 चालकांविरुद्ध, चारचाकी वाहन चालवताना सीट बेल्ट न वापरलेल्या 3,125 वाहन चालकांविरुद्ध तसेच लाल सिग्नल तोडणाऱ्या 950 वाहन चालकांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर न्हावा शेवा वाहतूक शाखेच्या वतीने संपूर्ण उलवे नोड व JNPT बंदरात परिसरात विशेष नाकाबंदी व तपासणी मोहीम आखण्यात आली असून कोणत्याही वाहन चालकाने मद्यप्राशन करून वाहन चालू नये व मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळून आल्यास संबंधितांविरुद्ध कठोर दंडात्मक कारवाईसोबतच त्यांचे वाहन जप्ती अथवा वाहन परवाना निलंबन कारवाई करण्यात येईल, असा इशारा देऊन JNPT व उलवे परिसरातील वाहन चालकांनी महामार्गात अंतर्गत तसेच रस्त्यावर वाहने चालवताना स्वतःचे व इतरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मोटार वाहन कायद्याचे पालन करावे, असे आवाहन न्हावा शेवा वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक GM Mujawar यांनी केले आहे. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उरण.